नमस्कार मंडळी, मी रोहिणी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या ब्लॉगमध्ये. आणि आज सकाळी मॉर्निंग वॉकला गेल्यानंतर पाहिलं की पक्ष्यांनी, कोणत्या पक्ष्याने अंडी घातले ते माहीत नाही, पण कोणत्या तरी पक्ष्याने अंडी घातलेत. तो माझा एक्सपिरियन्स तुमच्यासोबत मला शेअर करायचा होता. चला ए चला रे आयुष्य, चला चला पटकन, ए चला चला चला, आम्ही जातो. ए चला आता चला. 4 का 5 नंबरच्या लाईनमध्ये अंडी घातल्यात, शोधूया आपण. आयुष्यात तर एक नंबर आहे.
अरे
आहे तिथं. ए हात लावू नका, हात लावू नका. कोणत्या ए हात लावा.
काय ते
पक्ष्याला पुन्हा त्यांना त्याच्यात पिल्ली निघत नाहीत वाटतं, आपण हात लावायचा नाही, त्यांना त्रास नाही द्यायचा. कशात आयुष? ते नाहीत, मोजवर काउंट कर नाही.
चार एक
4 आहेत ना? हा,
एक दोन 1 2 3 4.
2 3 4. नाही, हात नाही लावायचा, हात नाही लावायचा, त्याची मम्माला त्रास होते, मम्माला हा होते. ह्याच्यामध्ये पिल्लू निघते, त्या मम्माला त्रास होते. हा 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 हा, हात नाही लावायचा.
नुसतं असं केलं तरी पण किती नाही म्हणा,
कधी निघणार आता काय माहिती, कधी निघतंय आयुष, कधी निघते काय माहिती.
नाही माहित.
आणि अरे अजिबात इकडे यायचं नाही, ह्याला हात लावायचं नाही, अजिबात त्रास द्यायचा नाही, त्याच्या मम्माला त्रास होतो. ह्याच्यामध्ये पिल्लू निघते छोटंसं, मग पुन्हा बघायचं आपण. हा हा ओ
मम्मा चिमणी तर पेरलं मोठं होते ना.
हा हा, मोठं म्हणजे छोटंसं राहतं, त्याच्या मम्मा एवढंच होतं, त्यापेक्षा मोठं होत नाही.
आई अंड्यात कधी छोटी पिल्ली निघते ते
आता निघतेत, हळूहळू निघतेत. आता इकडे यायचं नाही आपण, अंड्याला हात लावायचं नाही अजिबात. ही जी अंडे आहेत टिटवी म्हणतात आमच्याकडे त्या पक्षाला, तुमच्याकडे काय म्हणतील ते मला कमेंटमध्ये सांगा.
उद्या
तर ही जी टिटवी आहे ना, ती खूप कर्कश ओरडते आणि ती तिचं घरटं इथं जमिनीवर असतं, असं झाडावर वगैरे नाही.
इकडं बाबा
तर ही अशी अंडी असतात तिची.
मम्मा देतो मी घ्यायचं आहे.
हा नाही लावायचं, हा व्हेरी गुड, हात नाही लावायचा अजिबात.
आई
व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.
बनवून जाय.